बाबासाहेब नेहमी म्हणत असत की इतिहास हा आपला मार्गदर्शक आणि जो इतिहास ओळखतो, इतिहासाला समजतो, तोच नवा इतिहास या ठिकाणी घडू शकतो. हे आपण लक्षात, इथे नवा इतिहास आपल्याला घडवा, नवा इतिहास काय घडवायचा आहे हा केने सांगितल्याप्रमाणे इथला लोहारातला असेल, कुंभारातला असेल, नाव्यामधला असेल, हा आमदार झाला पाहिजे. पण आजही आपण बघितला तर धनगरामधला असेल, माळ्यांमधला असेल, हा असताना खासदार झालेला नाही. अशी असणारी परिस्थिती. फक्त छगन भुजबळ एकदा सोडले तो उरलेलं नाही. आणि म्हणून आपण आपली असणारी मानसिकता ही बदलली, ओबीसीने आपली असणारी मानसिकता ही बदलली. धर्माच्या नावाखाली आज भारतीय जनता पक्ष काय म्हणतोय की धर्म संकटमध्ये आला, हिंदू संकटात आलाय. अरे भोसडीच्या सत्ता तुमची आहे ना रे, आणि कुठे संकटात आलाय? आणि खाली बसलेला ओबीसी येड्यासारखा टाळ्या वाजवत बसतोय की संकटात आलोय. आणि तू काय मुसलमान होणार आहेस का रे? तू काय ख्रिश्चन होणार आहेस? तू जोपर्यंत ख्रिश्चन होत नाही, जोपर्यंत मुसलमान होत नाही, तोपर्यंत असणारा धर्म कुठं संकटात आलेला आहे? धर्म संकटात आलेला नाही, तुझं आरक्षण संकटात आलेलं आहे, हे लक्षात.